मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या solapur जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या मौजे शिरसी येथे अक्षरशः गेल्या 4 वर्षापूर्वी ज्या हॅटसन कंपनीनं दूध संघ काढला आहे, त्याचे उपपदार्थ तयार करतात, त्या कंपनीतलं दूषित पाणी माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या शेतात जातंय. अक्षरशः त्यांच्या पिकाचं, फळबागेचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. मुख्य जनावरं 7 ते 8 मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांच्या कुटुंबाला, घरातल्या नागरिकांना आरोग्याला धोका आहे. अशा परिस्थितीमध्ये तेथील ग्रामपंचायतनं जबाबदारीने सरपंच, ग्रामसेवक आणि बॉडीने 2021ला ग्रामपंचायतचा ठराव घेतला आहे, ही कंपनी बंद करण्यात यावी. आणि संबंधिताला कळवलेलं असताना ह्या शेतकऱ्यांनी स्वतः प्रांत अधिकारी, तहसीलदारला वारंवार हेलपाटे घालून प्रदूषण विभागाला कळवलेलं असताना ही डोळे असून आंधळे आणि कान असून बहिऱ्या अधिकाऱ्यांना काय त्या शेतकऱ्याचं देणं घेणं वाटत नाही. अहो अधिकाऱ्यांनो, शेतकरी जिवंत राहिला तर वांग्याची भाजी, भाकरी, चपाती, टमाट्याची भाजी आपण खाणार आहे. तुम्ही त्याच्या शेतात दूषित पाणी चाललंय, एखाद्याचा जीव जाईल, मृत्युमुखी जनावरं पडली तरी तुम्हाला काय देणं घेणं वाटत नाही. त्यामुळे या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, दुग्ध विकास मंत्र्यांना लेखी निवेदनाद्वारे कळवलेलं आहे आणि माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी ऐश्वर्या साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. परंतु येत्या 4 ते 5 दिवसात ही तातडीनं दूषित पाणी जाणारं बंद केलं पाहिजे आणि तातडीनं या दूध संघावरती बंदी आणली पाहिजे. आणि ह्या दुधाचा जे बाहेर पुरवठा होतोय, टँकर जाते, 8 ते 9 लाख लिटर पाणी ह्यांना लागतं कसं काय? मग ते दुधात पाणी मिक्स केलं जातंय, केमिकल मिक्स केलं जातंय असं समजतंय. त्याची पण चौकशी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी लावली पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे. अन्यथा येत्या 5 तारखेपासून, गुरुवारपासून बेमुदत प्राणांतिक उपोषण शिरसी येथील हॅटसन कंपनीच्या गेटसमोर कुटुंबासहित जनहित शेतकरी संघटना बसणार आहे. यात होणाऱ्या नुकसानीला स्वतः हॅटसन कंपनी जबाबदार राहील. त्यांचं कोट्यवधी रुपये नुकसान द्या, जनावरांची नुकसान भरपाई द्या, अन्यथा तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. या बाबतीत मंगळवेढा तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि पोलीस स्टेशनने सुद्धा याची दखल घ्यावी. आपण शेतकऱ्याची लेकरं आहात, तुम्हाला जाणीव आहे, आम्ही मस्ती म्हणून बोलत नाही. त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, याला पर्याय काढला पाहिजे.